तुम्ही जर जमिनीवर बसून जेवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जमिनीवर बसून जेवण्याचे 9 चमत्कारिक फायदे. पचन सुधारते. जमिनीवर मांडी घालून बसल्याने अर्ध पचनसंस्था निर्माण होते. तसेच जमिनीवर ताट असल्याने जेवणाचा घास घेण्यासाठी वाकावं लागतं. या सतत होणाऱ्या शरीरात हालचालीमुळं पोटाजवळ स्नायू चालना मिळते व पचनाची क्रिया देखील सुधारते. वजन घटवण्यास मदत होते. जमिनीवर बसून जेवण्याचे वजन कमी होण्यासह मदत होते. वजन काढण्याचं मुख्य कारण म्हणजे प्रमाणापेक्षा अधिक खाणं. जमिनीवर बसून जेवताना वेगात नर्व म्हणजे पोटाकडून मेंदूला संकेत देणारी वाहिनी भूक व जेवणाचं प्रमाण योग्य प्रकारे राखू शकते. टेबलपेक्षा जमिनीवर बसून जेवण्याने जेवणाचा वेग मंदावतो व पोट आणि मेंदूला समजतं सुधारक परिणामाचा अधिक प्रमाणात खाण्याची वृत्ती कमी होते व वजनही काबूमध्ये राहतं. लवचिकता वाढते. पचनसंस्थामध्ये बसलेल्या पाठीचे कमरेतील तसेच पोटाजवळ स्नायूवर ताण असल्याने पचनसंस्थाचा मार्ग सुधारतो. अशा स्थितीमध्ये बसण्याचं पोटावर ताण येण्याऐवजी जेवण पचण्यास व ग्रहण करण्यास मदत होते. परिणामी पोटाजवळचे स्नायूवर ताण असल्याने शरीर लवचिक व आरोग्य बनतं मदत होते. मन शांत होतं व खाण्यावर लक्ष केंद्रित होतं. जमिनीवर बसून जेवण्याचे मेंदू शांत होतो व तुमचे सारे लक्ष जेवणाकडे राहते. मनाची स्थिती कमी झाल्याने जेवणातून मिळणारं पोषण तत्व शरीर अधिक उत्तम प्रकारे ग्रहण करण्याचं समर्थ होतं. कुटुंब परिवारासोबत जवळीकडे वाढते. दिवसातील किमान एक जेवणाचा आपल्या कुटुंबासोबत धरून आनंद घ्यावा. दिवसभरातील शीण व तणावाचा हलका होतो. तसेच एकमेकांशी बोलण्याचं काही समस्यांमधून मार्ग शोधायला मदत होते व नकळत कुटुंब परिवारासोबत जवळ वाढते. शरीराची स्थिती सुधारणं. शरीराची स्थिती उत्तम राखणं हे निरोगी आरोग्य गंमत आहे. शरीरातील काही नाही व सांध्यावरील अतिरिक्त ताण कमी करून थकवा कमी होण्यास मदत होते. जमिनीवर बसून जेवताना पाठीचा कणा ताठ राहतो व पोट, खांद्यावर पाठीच्या स्नायूची योग्य प्रमाणात हालचाल होते. दीर्घायुष्य बनतं. जमिनीवर बसून जेवण्याचे आयुष्य वाढते. युरोपियन जर्नल ऑफ प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीच्या अहंकार सुद्धा केलेले अभ्यासानुसार जमिनीवर मांडी घालून बसल्याने व्यक्ती जर कशातही आधार न घेता उठते तर त्याचं आयुष्यमान अधिक आहे असं समजा. कारण अशा स्थितीत उठण्यासाठी शरीराचं लवचिक आणि असणं गरजेचं आहे आणि जी व्यक्ती उठू शकत नाही त्याचा मृत्यू म्हणजे 6 वर्षा होण्याची शक्यता आहे.
पाठीने अधिक असते. गुडघे व कमरेतील साधे मजबूत होतात. पचनामुळे शरीर निरोगी राहण्यास मदत होते. पचनसंस्थासोबत साधे दुःख त्रास होत नाही. गुडघ्या, घोट्या व कमरेतील साध्या लवचिक राहणारे अनेक विकास दूर व्हायला मदत होते. जमिनीवर बसल्याने स्नायूबरोबर सध्याची लवचिक देखील वाढते, कमी होते. मांडी घालून बसण्यास किंवा पचनसंस्था बसण्यास नसांमधील थकवा कमी होतो, म्हणून जेवताना जमिनीवर मांडी घालून बसायचा सल्ला दिला जातो. हृदयाला होणारा रक्तपुरवठा सुधारतो. काही वेळेस जेवणानंतर तुम्हाला गरम होतं किंवा घाम येतो, कारण अन्नाचं पचन होण्यासाठी शरीराला ऊर्जाची अधिक गरज आहे. खुर्चीवर बसण्याऐवजी जमिनीवर बसून जेवलात शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, तसंच पचनसंस्थाही सुधारते. मित्रांनो, तुम्हाला जर आजची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.